आमदारांनी काल इथं सांगितलं की बाबांनो, आज आपल्याला सहकार वाचवायचा आहे आणि जर मला निवडून दिलं तरच सहकार इथं वाचणार आहे. तर मला त्यांना एक विचारायचं आहे की सहकाराची व्याख्या नक्की काय आहे? तुम्ही गुगलला सर्च करा, तुम्हाला कळेल की सहकार म्हणजे काय. तर समाजातल्या दुर्लक्षित गरीब लोकांनी समाजाच्या विकासासाठी तयार केलेली संस्था म्हणजे सहकार असतो. मग आज बाळासाहेबांना मला विचारायचं आहे की सहकार म्हणजे तुमच्या भाषेत काय आहे की पिढ्यानपिढ्या एकाच घरात आजोबा झालं की मुलानं, मुलां झालं की नातवानं, अशा लोकांनी मिळून ही तयार केलेली संस्था, त्यांचे ठराविक संचालक आणि त्यांचे ते कार्यकर्ते किंवा काय असतील ते, एवढ्यांच्याच फक्त फायद्यासाठी चालवलेली संस्था म्हणजे सहकार आहे का? आणि जर ह्याला सहकार म्हणत असतील तर हा सहकार वाचवायचा नक्की कुणापासून आहे? आज तुम्ही या ज्या सह्याद्री कारखान्याला सहकारी म्हणताय, त्या कारखान्यावर 700 कोटीचं कर्ज कसं काय झालं? आज तुम्ही एकाच घरात जवळजवळ 60 वर्ष झालं हा कारखाना आज तुमच्या ताब्यात आहे, मग ह्याच्यावरती 700 कोटीचं कर्ज कसं काय झालं? आणि मग नक्की वाचवायचं आहे का बुडवायचं आहे? तुमच्या ताब्यात ठेवून हा कारखाना वाचवायचा का बुडवायचा आहे?
ग्राउंडला काम करत आहे आणि तो जोमानं पेटून उठलेला आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मी थांबतो. विमानाचे एकच निर्धार करा, सगळ्या निर्धार पक्का विमान.